sharad pawar यांचा अजितदादा यांना सॉफ्ट कॉर्नर. पवारांनी फिरवली स्वर्गीय आबांच्या पुतळ्याकडे पाठ. तासगावमध्ये येऊन स्वर्गीय आबांच्या पुतळ्याला अभिवादन नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी स्वतः अजितदादा पवार हजर होते. अर्ज भरल्यानंतर झालेल्या जाहीर सभेत अजितदादा पवार यांनी RR आबा यांच्या बाबतीत अनेक गोष्टींचा उलगडा केला होता. पक्षांतर्गत विरोध असतानाही आबांच्या पाठीमागे ठाम उभे राहण्यासाठी सतत घेतलेली भूमिका, आबांचे व्यसन सुटावे याकरता कठोर शब्दात केलेली कान उघडणी, आबांच्या पश्चात कुटुंबियांना केलेली मदत, आबांच्या कन्येचे लग्न ठरवण्यापासून ते पार पडेपर्यंत उचललेली जबाबदारी, सिंचन घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी केलेली शिफारस याचा उहापोह करत अनेक गोष्टींचा उलगडा केला होता. rohit_patil यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज झालेल्या सभेमध्ये sharad pawar हे याचा खरपूस समाचार घेतील अशा अनेकांना आशा होती. अजित पवार यांच्यावर sharad pawar कसे आसूड ओढतात याची चर्चा सभा सुरू होण्यापूर्वी उपस्थितांमध्ये होती. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या नेतेमंडळीमध्येही याची कुजबूज होती. परंतु sharad pawar यांनी आपल्या अर्ध्या तासाच्या भाषणात यापैकी कोणत्याही बाबींवर भाष्य केलं नाही. अजितदादांनी केलेल्या वक्तव्यामुळे आबा कुटुंबियांना दुःख झाल्याचे rohit_patil, आबांची कन्या स्मिता थोरात यांनी वेळोवेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले होते. राज्यातही या वक्तव्याची दखल घेतली गेली होती. मीडियाने याला भरपूर प्रसिद्धीही दिली होती. या पार्श्वभूमीवर sharad pawar यांनी अजित पवारांच्यावर बोलण्याबाबत पाळलेल्या मौनाचे अनेक तर्कवितर्क निघू लागले आहेत. sharad pawar यांना मतदारसंघात काय घडणार याचा अंदाज खूप आधीपासून येतो अशी त्यांची ख्याती आहे. 2004च्या विधानसभा निवडणुकीत आबा धोक्यात असल्याचा अंदाज आल्यानंतर त्यांनी rr_patil यांना राज्यातले दौरे अर्धवट सोडून मतदारसंघात अधिकचे लक्ष द्या अशा सूचनाही केल्या होत्या. याचा प्रत्यय त्या निवडणुकीत आला होता. आजच्या सभेत त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत हेच दिसून आले. rohit_patil यांच्या प्रचारासाठी पवार आज तासगावमध्ये दाखल झाले. सभेच्या ठिकाणापासून काही अंतरावरच असलेल्या स्वर्गीय RR आबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याचे त्यांनी का टाळलं याची चर्चा तासगाव तालुक्यात सुरू आहे. मार्केट कमिटीच्या आवारात उभारण्यात आलेल्या स्वर्गीय RR आबांच्या पुतळ्याच्या कामाला 73 कोटी रुपये इतका खर्च दाखवण्यात आला आहे. हा खर्च अवाजवी असल्याची चर्चा आहे. मार्केट कमिटीच्या आवारातील भुसारी व्यापार, अडत बेदाना व्यापारी यांच्याकडून पुतळ्यासाठी देणगी जमा करण्यात आली होती अशी मार्केट कमिटीच्या आवारात चर्चा आहे. पुतळ्याच्या ठेकेदाराने मंजूर टेंडरच्या रकमेपेक्षा 14,18,000 रुपयांचे जादा काम असल्याची बिले मार्केट कमिटीला सादर केली आहेत. म्हणजे पुतळ्याचा एकूण खर्च 87,18,000 इतका झाला आहे. या कामापोटी मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाने 45 लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून अदा केले आहेत. उर्वरित रक्कम अद्याप दिलेली नाही. तसेच या कामाचा जमा खर्चही आज अखेर झालेला नाही. ही बाब मार्केट कमिटीच्या ऑडिट रिपोर्टमध्ये उघड झाली आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव, कवठेमहांकाळ.